मित्रांनो नमस्कार. गुढीपाडव्यानिमित्त ऑफरमध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल चौदा शेळ्या आणि चार बोकड. ऑफर काय आहे पहा. सुरुवातीला या चौदा शेळ्या पहा, बोकड पुढे पाहूया. या चौदा शेळ्या आहेत चार दात, सहा दात आणि काही फ्रेश आठ दातावर. उंची आहे पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस इंच. दोन महिने गाभण आहेत. खाली समजून व्यवहार केला जाईल शेळ्यांचा. क्वालिटी पाहू शकता शेळ्यांची, कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. आणि ऑफर आहे, या चौदा शेळ्याचा पूर्ण लॉट खरेदी केल्यास किंमत फक्त पंधरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये नगाप्रमाणे ऑफरमध्ये. एक, दोन, तीन, चार शेळ्या घेतल्यास किंमत वेगळी राहील. पूर्ण लॉट खरेदी केल्यास ऑफर पंधरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये नगाप्रमाणे. आणि यानंतर आपण हे पहा बोकड. हे बोकड यामधला डावीकडचे दोन बोकड आहेत सात महिन्याचे, वजन तीस पस्तीस किलो. त्यानंतर तांबडा पांढरा बोकड आहे दोन दातावर, उंची छत्तीस इंच. आणि उजवीकडचा ब्लॅक बोकड आहे चार दातावर, उंची छत्तीस इंच. हे पण क्वालिटीमध्ये आहेत बोकड, पाहू शकता आपण कानाची लांबी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. मित्रांनो, या बोकडांची किंमत फोनवर सांगितली जाईल. साबिया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.